तर पब्लिक, स्वागत आहे तुमचं Pavan Karande vlogs या चॅनलवरती. तर आज मी माझा हा ब्लॉग होणार आहे आपल्या नगर म्हणजे अहिल्यानगरमध्ये. तर अहिल्यानगरमध्ये मी तुम्हाला गणपती दाखवायला आलेलो नाही का. आपले गणपती बाप्पा काही दिवसात येत आहेत, एक आठ ते नऊ दिवसात येऊ राहिलेत. तर तुम्हाला मी गणपती बाप्पाचा एक ब्लॉग सोडणार नाही का, म्हणजे ब्लॉग सोडून राहिलोय. तर गणपती बाप्पा बघायला आलोय आपण छोट्यापासून मोठ्यापर्यंत, अं, दीड फुटापासून तर एक दहा ते बारा फुटापर्यंत आपण गणपती बाप्पा बघणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला जर का तुम्ही घरी गणपती बाप्पा बसवत असताना किंवा तुम्ही मंडळात गणपती बाप्पा बसवत असाल तर मी काही प्रोडक्ट टॅग करतोय नाही का या व्हिडिओला, तर ते सजावट नाही का आपण सजावट करू शकतो. तर तुम्ही गणपती बाप्पा तुमच्या मंडळात बसवत असाल किंवा तुम्ही तुमच्या घरात बसवत असाल तर मी काही प्रोडक्ट गणपती बाप्पाचे सजवायचे टॅग केले तर तुम्ही टॅग केले तिथून घेऊ शकता नाही का. भरपूर चांगले चांगले प्रोडक्ट आहे, म्हणजे प्रोडक्ट आहेत, तर मी पण तिथून घेतले, तर तुम्ही पण घ्या. खूप गणपती बाप्पाचे प्रोडक्ट मी टॅग केले, तिथून तुम्ही घेऊ शकता माझ्या लिंकवरून. आणि माझ्या लिंकवरून घेतल्यावर तुम्हाला एक आठ ते नऊ टक्के डिस्काउंट पण आहे. तर म्हणजे पाचशे रुपयाचं असलं तर आठ ते नऊ टक्के डिस्काउंट आहे. तर मी प्रोडक्ट टॅग करतोय काही, तर तुम्ही पण घ्या. तर चला बघू पुढं काय होतं. तर मित्रांनो आलेलो आहे आपण एका कारखान्यामध्ये, तर नाही का, तर त्यांना आपण गणपती बाप्पाविषयी थोडीशी माहिती विचारणार आहे. तर गणपती बाप्पाचं काम चालू आहे बघू शकता. तर काका आपल्याकडे छोट्यात छोटा गणपती बाप्पाची मूर्ती किती साईज पर्यंत आहे? कोणती साईज सगळ्यात छोटी छोटी?
आमच्याकडं जवळजवळ सहा ते सात इंचापासून गणपती आहेत.
हा, सहा ते सात इंच. आणि सगळ्यात मोठी साईज कोणती आहे?
सहा ते सात इंचापासून सगळ्यात सगळ्यात मोठी साईज तीन फूट.
तीन फूट. तर हा गणपती बाप्पाचं काय काम करू राहिले नेमकं तुम्ही आता सध्या?
आता हे कसे याची फिनिशिंग चालू आहे.
फिनिशिंग चालू आहे का?
इथं कुठं छिद्रे वगैरे काय असतात वगैरे काही ते असे बुजवावं लागतात. त्याच्यानंतर मग त्याला ऑइल बॉन्ड मारला जातो.
हो हो.
मग ऑइल बॉन्ड मारल्यानंतर मग त्याच्यावर बॉडी कलर वगैरे मग बाकीचं कलर काम चालू होतं.
आणि तुमच्या पलीकडून ठेवला त्या गणपती बाप्पाचं किती काम राहिलंय?
तिथं काम आता बरंच बाकी आहे. आता याला घ्यायचे आहे, याचे बोट वगैरे असे गेलेले असतात, याचं जॉईंट वगैरे करणं सगळं बरंच काम बाकी आहे.
हो हो. तर मित्रांनो बघू शकता अत्यंत मस्त बनवलेली मूर्ती बघू शकता. बावीस इंचाची आहे ही एक आणि ही एक, आणि इकडं आहे दोन फुटाची मूर्ती. तर बघू शकता किती मस्त मूर्तीचं काम केलं गेलेलं आहे. इकडे पण बघू शकता एकदम मस्त म्हणजे मस्त. काका खोलून दाखवतात नाही का, इकडे बघा चमक बघा तुम्ही कशी. हे बघा, मी म्हणलो तुम्हाला पिशवी काढल्यानंतर मूर्ती बघा कसली खतरनाक दिसते. तीन फुटाची कसली खतरनाक आहे. काका दुकानाचं नाव काय म्हणले तुमच्या?
ओंकारास.
ओंकार आर्ट्स दुकान आहे, म्हणजे कारखाना आहे. जर का तुम्हाला गणपती बाप्पा घ्यायची असेल, मूर्ती घ्यायची असेल तर नक्कीच कारखान्याला भेट द्या.
हे बघा तीन फुटाची मूर्ती एकदम मस्त. आपण दुसऱ्या कारखान्यात साई आर्ट्स इथे. तर पाऊस पण चालू नाही का बाहेर, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण पण थोडंसं वेगळंच झालंय. आणि आपण दुसऱ्या कारखान्यात आलो, बघू शकतो इथं भैया आहे ना आपल्या दगडू शेटला आहे ना, दगडू शेटला मस्त पेंटिंग करतायत नाही का, बघू शकता. तर अर्धी पेंटिंग होत आली आहे. तर आपण भैयाला विचारणार आहे की पेंटिंग करायला किती वेळ लागतो आणि तू कसं काय पेंटिंग करतो एवढी मस्त नाही का, फक्त थोडंसं जोरात बोल नाही का. तर भैया किती वेळ लागतो पेंट करायला एक गणपती बाप्पा?
पंधरा वीस मिनिटं.
एक पंधरा वीस मिनिटं.
हा.
आणि पेंट कसं करतो नेमकं, मनानेच करतो का काही ठरवून असतं?
नाही, मनानेच.
मनानेच करतो ना.
हा.
सकाळ धरून किती पेंट केले तू गणपती बाप्पा?
पाच सहा पेंट केले.
सकाळ धरून आता दीड वाजले, अजून किती होतील तरी?
हा. अजून पंधरा वीस तरी होतील.
होतील.
हा.
तर ह्या गणपती बाप्पा साईज किती आहे?
हे दीड फूट आहे.
दीड फूट आहे का?
हम्म.
आणि रेट काय गणपती बाप्पाचा?
हे तेवीसशे रुपये.
तेवीसशे रुपये.
हम्म.
स्टार्टिंग तेवीसशे आहे का?
हा.
मित्रांनो बघू शकता आपण एक तिसऱ्या कारखान्यात आलोय आणि तिथं मला एक गणपती बाप्पा खूप म्हणजे खूप आवडलेले आहे. तर ह्या गणपती बाप्पाचं नाव आहे दागिना. तर बघू शकता नाही का, मस्त एक क्वालिटी म्हणजे इतकं मस्त आहे ना, चमक बघा. आणि तीन फूट असेल माझ्या मते. तर दुसरा इकडे एक गणपती नाही का, हो हे असन, हा गणपती असेल माझ्या मते एक फूट किंवा दीड फूट. अं, बघा किती मस्त गणपती. आणि जर का तुम्हाला गणपती बाप्पाची सजावट घ्यायची असेल तर तुम्हाला सांगितलंय मी काही प्रोडक्ट टॅग केलेत, तर ते गणपती बाप्पाच्या सजावटसाठी तुम्ही घेऊ शकता. कारण की गणपती बाप्पा तुम्ही किती पण मोठे घ्या, किती पण छोटे घ्या, सजावट जर का मस्त असली, सजावट जर का मस्त असली तर तरच आपले गणपती बाप्पा मस्त दिसतात. तर तुम्हाला जर का सजावट भारी घ्यायची असेल तर मी काही प्रोडक्ट टॅग केलेत व्हिडिओच्या तिथे खाली, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. हा पण गणपती बाप्पा किती मस्त आहे नाही का, भरपूर मस्त मस्त गणपती आहेत बघा. इकडे बघा, इकडे बघा किती मस्त मस्त गणपती आहेत ना, कस काय आहेत गणपती. एवढा कारखाना आहे. तर अजून पुढे दाखवतो चला तुम्हाला. तर मित्रांनो नवीन हे बघा इकडे आहे बैलगाडा आणि इकडे नंदी, म्हणजे दोन प्रकारचे नवीन आपल्याला गणपती बाप्पा बघायला भेटलेले. तर का तुम्हाला लईच बैलगाडीचा नाद असेल नाही का, बैलगाडा शर्यत, तर हा गणपती बाप्पा तुम्ही नेऊ शकता. एक नंबर आहे नाही का. तीन साडेतीन हजार रुपये रेट आहे. दादा किती फूट आहे?
दीड आहे ते दोन.
हा आहे दीड फूट आणि हा आहे दोन फूट नाही का. बैलगाडा आणि नंदी मस्त आहे, बघू शकता किती मस्त, एकदम मस्त काम केलं गेलेलं आहे. आणि इकडे पण गणपती बाप्पाचं काम चालू आहे, बघू शकता. दादा ह्या गणपतीचं नाव काय?
पोटे.
काय?
पोटे.
पोटे. पोटे नाव आहे नाही का, मी पण पहिल्यांदाच ऐकलंय. काम पण चालू आहे मस्त, बघू शकता कलर काम. एवढा मोठा कारखाना आहे यांचा. तिकडे पलीकडे काय गणपती बाप्पांचं काम होत आलंय, इथं पण होत आलंय. तर एक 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 करतोय दादा नाही का. तर आता आपण तुम्हाला मी आता तीन फुटापर्यंत गणपती बाप्पा दाखवलेत. आता आता मी चाललोय नाही का पाच ते सात ते आठ फूट म्हणजे दहा फुटापर्यंत गणपती बघायला. तर चला तर मित्रांनो आलेलो आहे आपण चौथ्या कारखान्यात. तर मी तुम्हाला म्हणलो होतो की मोठी साईजचे गणपती दाखवणार, तिथं गर्दी आहे, त्याच्यामुळे मी एक छोट्या साईजचे गणपती दाखवतोय. बघू शकता हे नऊ इंच आहे आणि इकडे दहा इंच. तर सर्व बघू शकता गणपती सेम आहे एकदम. थोडं थोडं काम राहिले फक्त डोळ्यांचं नाही का, फक्त गणपती बाप्पा मित्रांनो डोळ्यांचं काम राहिले, बाकी सर्व काम झालेलं आहे. बघा सर्व सेम गणपती, साईज छोटी मोठी आहे, कलरिंग पण सेम आहे. तर हा एक गणपती बघू शकता दीड फूट नाही का. दादा किती पर्यंत? तर हा पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत आहे. बघू शकता किती मस्त गणपती आहे. तर हा बघू शकता जर का मंडळासाठी नाही का कलरिंगचं काम करायचे आता करणार आहेत. तर मोर चा आहे नंदी आहे नाही का हा गणपती, म्हणजे मोराला आणि नंदीला मिक्स करून गणपती बाप्पाचं बनवलंय. आणि इकडं फक्त ओनली मोर आहे आणि खुर्चीवर बसला गणपती बसलेले आहेत. तर बघू शकता किती उंच किती साईज आहे यांची हा गणपती, दोन्ही पण सहा फूट आहे का? सहा साडेसहा फूट आहे. बघू शकता किती मस्त आहे, कलरिंग होणार आहे. तर मंडळासाठी तुम्हाला जर का लागला तर नक्कीच या. बघा इथं पाटी आहे. तर चला आता आपण याच्यापेक्षा मोठे गणपती बघू आणि कलर केलेले बघू. तर चला आता पाचव्या कारखान्यात जाऊ आपण. तर मित्रांनो तुम्हाला म्हणलं होतं दगडूशेठची अत्यंत सुंदर आणि अत्यंत मोठी मूर्ती मी दाखवतोय, पाच ते साडेचार फुटामधली, सहा फूट सात फुटाची पण आहे. तर चला आपण पाचव्या ते सहाव्या कारखान्यात आलेलो आहे. तर मागे तुम्ही मूर्ती बघत असताना तर तुम्हाला मूर्ती दाखवतो. त्यांची पण घाई चालू नाही का, मूर्ती म्हणजे लोड करतायत गाडीत, तर घेऊन जायची नाही का, बुकिंग बुक बुकिंग केलेली आहे मूर्ती. तर बघू दगडूशेठची आज दाखवतो तुम्हाला.
रुक जा. जा तुझ्या.
तर हे दगडूशेठ बघा मित्रांनो, गर्दी कमी झाली, मी परत एक शूट घेतलाय. कस काय दगडूशेठ चमक बघा दगडूशेठची, नाद नाही दगडूशेठ. खरंच गणपती न्यायचा ना मित्रांनो मंडळासाठी तर असाच न्यायचा. चमक बघा, क्वालिटी हे बघा, इथं बघा किती मस्त आहे ते बघा, एकदम मस्त म्हणजे मस्त आहे. तर आता आपण आलेलो आहे मोठ्या गणपती बाप्पाच्या कारखान्यामध्ये. तर तुम्हाला दोन गणपती बाप्पा दाखवले मोठे मोठे. तर आता मी छोटे दाखवतो, पण डिझाईन एकदम त्या गणपती बाप्पाचे भरपूर डिझाईन आहे. साईज असन चार ते साडेतीन फुटामध्ये, पण डिझाईन इतकी मस्त आहे ना, क्वालिटी. तर बघा तुम्हाला दाखवतो, थोडस काम पण राहिलंय नाही का. हे बघा गणपती बाप्पा बघा किती मस्त आहे नाही का. अं, हा पण माझ्या चार फूट ते साडेचार फूट असेल हा तर. आणि हा तर तुम्ही बघितला, आता त्याच्यापेक्षा छोटा दाखवतो आणि अजून डिझाईन हे बघा दोन दाखवतो. एक मस्त महाकालचा आहे आणि एक मस्त सजावट त्यात फेटा बिटा विथ डिझाईन पाहिजे नाही का, फेटा बिटा लावून आहे. हे बघा छोटा आहे हा, दीड फूट असेल माझ्या मते. कसं वाटला? घ्यायचा असेल तर कमेंट करा. गणपती बाप्पा एकदम क्वालिटी दाखवतोय मी. आणि अजून एक दाखवतो त्याच्यापेक्षा छोटा दगडूशेठ. हे बघा कसा आहे हा, माझ्या मते असेल एक एक फूट नसेल, इंच असेल काहीतरी. त्याच्यापेक्षा अजून एक बघा, हा एक बघा कसं काय क्वालिटी ना गणपती, एक नंबर गणपती मित्रांनो. तर अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडं. हा कसा वाटला, हा कसा वाटला तुम्हाला? हा मस्त फेटा बिटा लावून आहे, मस्त मस्त गणपती, फुल मस्त मस्त. हे बघा, हे बघा, हे बघा, एवढा मोठा कारखाना आहे. आणि आता तुम्हाला अजून एक इतका मस्त गणपती दाखवतो पेंट करताना. ओके, तर चला. आणि तुम्हाला जर का गणपती सजावटसाठी मस्त सामान वगैरे लागत असेल, आपण गणपती किती मोठा घेऊ किती छोटा घेऊ, आपलं जसं सजावट असते ना, सजावटीवर आपला गणपती मस्त दिसतो. जेवढी मस्त सजावट सजावट तेवढा आपला जे सजावलेलं असतं गणपती बाप्पा स्टेज म्हणा किंवा काय जे सजावतो आपण, तरच ते भारी दिसतं. तर मी तुम्हाला काही टॅग करतोय नाही का गणपती बाप्पाचे सजावटचे सामान नाही का, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही जर का माझ्या याच्यावरून घेतलं तुम्हाला दहा ते बारा टक्के डिस्काउंट पण भेटणार आहे. तर मी पण ऑर्डर केलंय, तुम्ही पण करा. तर ह्या व्हिडिओच्या टॅग लिस्टमध्ये मी खूप गणपती बाप्पाचे सजावटीचे खूप सामान दिलंय, पंधरा ते वीस सामान दिलेले आहे, त्यातून तुम्ही कोणतंही घेऊ शकता, भारी भारी मस्त मस्त. तर चला आता मी तुम्हाला एकदम मस्त गणपती दाखवतो पेंट करताना. आणि कोणती तरी दीदी आहे ती पेंट करते, तर बघू चला काय होतंय. मित्रांनो बघू शकता एक सहा फूट सहा फुटाचा गणपती हा. तर हा सेम गणपती दोन आहेत नाही का इथं, इकडं काम चालू आहे गणपतीचं. आणि हा बघा हा एक आहे. तर कसा वाटतोय जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला, बघा कसं आहे, मस्त आहे ना. काम झालंय ह्या गणपतीचं असं मला वाटतंय पूर्ण. तर इकडं पण एक दीदी काम चालू आहे. अं, दीदी याचं काम झालंय ना पूर्ण?
हा हलके दूध.
फक्त धोतरला पेंट करायची, बघू शकता काम पूर्ण झालंय. धोतर आहे का? हो, अं, त्याला मित्रांनो पेंट नाहीये, अं, ह्या प्रकारचे नाही का, हे बघू शकता या प्रकारचं असं धोतर लावण्यात येणार आहे. अं, दीदी बघू शकता अं, नाही का डिझाईन लावत आहे. तर अं, दीदी हे सर्व काम तू केलंय का गणपती बाप्पाचं?
हा.
हे बघू शकता नाही का पूर्ण हे हे पूर्ण डिझाईन काम आहे ना, हे पूर्ण दीदीने केलेलं आहे. तर अं, बघा अजून पण काम चालूच आहे. अजून काय काय राहिलंय दीदी याचं नेमकं?
त्याला धोतर आणि फेटा फेटा आहे, शाल आहे.
तर धो- धोतर आणि फेटा आणि शाल हे तीन गोष्टी राहिल्या आहेत. तर हा पण गणपती रेडी आहे. तर दीदी हा गणपती बुक केला आहे का अजून बुकिंग व्हायची आहे याची? बुक झालेला आहे मित्रांनो. तर अं, म्हणजे एवढे मोठे गणपती नाही, हे पाच गणपती बघू शकताय, एक दोन तीन चार पाच, हे पाच गणपती बुक आहेत मोठे मोठे मंडळासाठी. हे बघा. तर चला आता अजून आपण मोठा गणपती दहा फुटापर्यंत कुठं भेटतोय बघू, आणि मग तिथून पुढं हो काय होतंय.
तर आज काय झालं मित्रांनो, आज मी होतो मामाच्या घरी, त्याच्यामुळे मी आज काही गंध पण नाही लावला आणि काही नाही. तसंच आलोय ब्लॉग शूट करायला, मोबाईल बिबाईल घेऊन चार्ज बीज करून गंध नाही लावला, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल मी आंघोळ नाही केली. <laughs> तसं काही नाही मित्रांनो, मी आज गंध लावला नाही, त्याच्यामुळे माझा चेहरा थोडा वेगळा दिसत असेल. तर आता मी लास्ट कारखान्यामध्ये आलोय. हा कारखाना सर्वात मोठा आहे शे नगर शहरामध्ये असं मला वाटतंय, कारण की इथं गणपती इतके मोठे आहेत, इतके मोठे, दहा ते बारा ते पंधरा फुटापर्यंत गणपती इथे आहेत असं मला वाटतंय. मी काय विचारलं नाही किती फूट आहे, पण माझ्या मते तरी दहा फूट असू शकतो, असू शकतेत, असू एक नाही इथे गणपती असू शकतेत, म्हणजे खूप खूप गणपती आहेत, खूप म्हणजे खूप. इथं पण एक मस्त प्रोडक्ट आहे, म्हणजे एक मला प्रोडक्ट आठवलं ते मी एक ते एक टॅग केलंय मोठ्या गणपतींसाठी, एक मोठं सजावट आहे ती एक टॅग केली, तिथं पण तुम्ही बघू शकता. तर चला आता सर्वात मोठे गणपती तुम्हाला दाखवतो आणि मग आपला ब्लॉग संपेल, ठीक आहे. सर्वात मोठे गणपती, चला अं, इथून स्टार्ट करतो. तर आपला पहिला गणपती, पहिले गणपती बाप्पा, हे बघा मोबाईल मध्ये पण बसत नाही, मागे सरकावं लागतंय मला, तेव्हा कुठं गणपती बाप्पा बसलेत. हे आता आपले नंदी महाराज नाही का, म्हणजे नंदी महाराजांच्या पुढे गणपती बाप्पा यांचं पेंटिंग करायचं राहिले नाही का, दोन तीन दिवसात पेंटिंग होणार आहे, बोलले होते, बुक झालेले आहेत गणपती. हे बघा अं, आणि एक आगळा वेगळा गणपती बाप्पा बघा, आगळे वेगळे म्हणजे खूप वेगळे काहीतरी मस्त देवीचं डिझाईन विथ बघा किती मस्त आहे. आणि दोन तर दाखवले, हा आहे तिसरा, हा पण महाकाल नाही का, म्हणजे महादेवाचं पिंड वगैरे आहे गणपतीचे तिथे. तर हा पण मोबाईल मध्ये बसत नाही. हे बघा, हे बघा, मी म्हणलो नाही दहा ते बारा ते पंधरा फूट असेल, एवढं मागं जातोय तरी पण गणपती बाप्पा बसत नाही. तर आता चौ चौथे गणपती बाप्पा, हे बघा, हे बसलाय, हे बघा चार हात नाही का गणपती बाप्पाला, याचं काम करायचं बाकी, काम बाकी नाही का. तर ह्या गणपती बाप्पाचं पण काम राहिलं, म्हणजे भरपूर सर्वच गण गणपती बाप्पाचं काम राहिलेलं आहे, पण बुकिंग झालेले आहेत नाही का. पेंटिंगचं काम राहिले फक्त थोडं थोडं, आणि थोडी थोडी फिनिशिंग राहिलेली. तर तिथे एक ते दोन दिवसात फिनिशिंग आणि पेंटिंग होऊन जाईल, कारण की कसं आहे, एवढे मोठ्या गणपतीला एक जण थोडी पेंटिंग करणार आहे, भरपूर जण पेंटिंग करते, कमीत कमी दोन ते तीन जण पेंटिंगला लागल्यावर पटापट पटापट. आणि हे बघू शकता इथं नाही का फुल महाकाल गणपती बाप्पा बघा, डॉग पण आहे नाही का, फुल तलवार वगैरे मस्त. हे बघा एवढे सारे गणपती आहेत मोठे मोठे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे एक वीस वीस ते पंचवीस गणपती बाप्पा इथं मोठे मोठे आहेत. हे बघा, हा पेंटिंगला घेतलेला आहे बघा. पेंटिंगचं काम नाही का, म्हणजे घेतलाय असं मला वाटतंय. छोटे पण आहेत, असं नाही की इथं छोटे नाही आहेत, मोठे पण आहेत, छोटे पण आहेत. तर आता एखादा पेंटिंग केलेला दाखवतो तुम्हाला मी गणपती. चला, म्हणजे मोठा बरं का, मोठा पेंटिंग केलेला दाखवतो. तर कसे वाटले गणपती बाप्पा? कसा वाटला आपला ब्लॉग? मस्त ना? तर अजून तुम्हाला एक पेंटिंग केलेला एक मोठा गणपती दाखवतो दहा ते बारा फुटाचा, आणि तिथं पुढे आपला मग ब्लॉग खतम होईल. ब्लॉग आवडला तर शेअर करा. आणि मी प्रोडक्ट टॅग केलेत, प्रोडक्ट टॅग ते जास्तीत जास्त घ्यायची कोशिश करा. तुम्हाला नसेल घ्यायचे तर शेअर करा ते प्रोडक्ट, नाही का? ब्लॉग शेअर करा म्हणजे प्रोडक्ट पण शेअर होतील. आणि प्रोडक्ट मस्त मस्त शेअर मी टॅग केलेले. तर चला, मोठा गणपती दाखवतो अजून तुम्हाला.